नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मला खूप बोर झालेलं होतं. आज मला काहीच सुचत नव्हतं कशाची व्हिडिओ तयार करावी. विचार करतच होते, तेवढ्यात दिसल्या ह्या पोरी बॉक्स खेळताना. उशीर बॉक्स खेळत होत्या. म्हणलं आता ह्या बॉक्स तोडून टाकण्यापेक्षा त्याचा काहीतरी उपयोग करावा, म्हणून इथं मी चपलीचा बॉक्स घेतलेला आहे. तुम्ही इथं कोणताही बॉक्स वापरू शकता. मी इथं चपलीचा बॉक्स घेतलेला आहे, माझ्याकडे होता तो. पोरींना हा खेळून खेळून बॉक्स तोडूनच टाकला असता आणि तो टाकायला लागला असता कचऱ्यात. कचऱ्यात काही टाकून उपयोगच नव्हता. मग म्हटलं त्याचा काहीतरी उपयोग करावा, म्हणून मी त्याचा उपयोग म्हणून एक ऑर्गनायझर तयार करत आहे. त्यासाठी आपल्याला फक्त रद्दी पेपर आणि फेविकॉल लागणार आहे. मी इथं रद्दी पेपर घेतलेले आहेत, झेरॉक्स पेपर आहेत हे. तुम्ही वह्यांची, पुस्तकांची कोणतीही रद्दी घेऊ शकता, त्याचा वापर करू शकता. तुम्ही इथं टाकून देण्यापेक्षा ते त्याचा रियूज हा कधीही चांगलाच असणार आहे. मी इथं झेरॉक्स पेपरची रद्दी वापरलेली आहे. तुम्ही डायरेक्टसुद्धा बॉक्सवरती कलर देऊन बॉक्स वापरू शकता, पण तेवढा मजबूत होणार नाही. वरून तुम्ही पेपर चिटकवल्यावरती अजूनच मजबूत होणार आणि त्यात ठेवलेलं साहित्य पण व्यवस्थित राहील. त्याच्यामुळे मी इथं पेपर फेविकॉल चिटकून घेत आहे. मी आधी कडेचे दोन फुटे होते बाहेर येणारे, ते मी आतमध्ये चिटकून घेतले आणि त्यावरती पूर्ण पेपर रॅप करून घेतलेला आहे. फेविकॉलचा वापर केलेला आहे. मी इथं भरपूर फेविकॉल वापरलेला आहे, जेणेकरून मजबूती त्याला भरपूर येईल. आता इथं मी कलर देऊन घेत आहे. बॉक्स माझा पूर्ण सुकलेला आहे. सुकल्यानंतर एकदम कडक झालेला होता बॉक्स बघा. आता इथं मी लाईट ब्ल्यू कलर घेतलेला आहे, तो मी पूर्ण बॉक्सला आतून बाहेरून देऊन घेत आहे. आता इथं तुम्ही कोणताही कलर वापरू शकता, तुमच्या आवडीचा कलर तुम्ही वापरू शकता आणि तुम्ही याच्यावरती कोणतीही ड्रॉइंग करू शकता. मी ॲक्रेलिक कलर वापरलेले आहे. तुम्ही पोस्टर कलर पण वापरू शकता, वॉटर कलर पण वापरू शकता, पण ॲक्रेलिक कलरने कशी अजून मजबूती येते, त्याच्यामुळे मी ॲक्रेलिक कलर वापरलेला आहे. आणि आता इथं मी गुलाबी कलर घेतलेला आहे आणि वन स्ट्रोक पेंटिंगचा वापर करून मी इथं फुलं काढत आहे. मी इथं राऊंड ब्रश घेतलेला आहे आणि त्या राऊंड ब्रशने एक एक करून पाकळ्या मी 5-5 पाकळ्या, 6-6 पाकळ्या अशा फुलांच्या काढलेल्या आहेत. मी कशा पद्धतीने पाकळ्या काढलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. ह्या पेंटिंगला अजिबात वेळ लागत नाही आणि दिसताना पण एकदम छान दिसतं. बघू शकता तुम्ही कसं दिसत आहे आणि आपल्या आवडीचे कलर तुम्ही वापरू शकता, कसे वापरायचे तसे. आता इथं फुलांच्या मध्यभागी मी फ्लॅट ब्रशने स्टिपल केलेलं आहे. इथं मी ब्राऊन कलर वापरलेला आहे, तुम्ही ब्लॅक पण वापरू शकता आणि त्याच्यात थोडासा येलो कलर वापरलेला आहे. मी कशा पद्धतीने केलेला आहे स्टिपल ते पण बघू शकता. आता मी इथं आउटलाईन करून घेत आहे. मी इथं राऊंड ब्रश वापरलेला आहे एकदम छोटासा, त्याने मी एकदम हलक्या हाताने आउटलाईन करून घेत आहे. एकदम छान दिसतं, एकदम स्ट्रोकमध्येच करायचे आहे हे आउटलाईन पण, त्याच्यामुळे काय होतं की दिसताना पण छान दिसतं. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने दिसत आहे. आउटलाईन केल्यामुळं अजूनच फुलं उठून दिसत आहेत. माझी ही तुम्हाला आयडिया कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. एकदम साधा आणि सोपं ऑर्गनायझर आपलं छान तयार झालेलं आहे. हे कुठेही ठेवलं तरी एकदम सुबक सुंदर असं दिसतं ऑर्गनायझर. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. मी हे तयार केलेलं ऑर्गनायझर मी माझ्या मुलींना दाखवत होती, तर त्या दोघींचीच भांडणं लागली, मला पाहिजे मला पाहिजे करून. दोघींना पण म्हणलं आता राहू द्या तुमच्या दोघींना पण, मलाच घेते, माझंच साहित्य ठेवते.
चला मग मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.